आणि प्रसिद्ध अभिनेत्री अनुष्काजी आज इथे उपस्थित आहेत. जरा जोरदार टाळी, ठाणेकर स्वागत होऊन दे. माईक द्या, माईक द्या. ठाण्याच्या मानाच्या या हंडीला आज उपस्थित दर्शवली आहे. रसिकांच्या मनावर गारूड घालणारा अभिनेते श्री सुनील शेट्टी, श्री Jackie Shroff यांचा इथे सत्कार आणि स्वागत केलं जात आहे. maharashtra राज्याचे आपले लाडके लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते दोन्ही मान्यवर अभिनेत्यांचं इथे हार्दिक स्वागत. ज्या अभिनेत्याला विसरणं शक्य नाही ते म्हणजे Jackie Shroff यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. एक मिनिट, एक मिनिट. अरे आम्हाला बाई, बाई, जाऊ का जरा? जरा आमच्या सर्व गोविंदा पथकासाठी शुभेच्छा दोन्ही मान्यवर अभिनेत्यांना विनंती आहे.
या ठिकाणी उपस्थित Jackie Shroff यांना विनंती करतो, यांना विनंती करतो की आपण शुभेच्छा द्याव्यात. एक मिनिट, एक मिनिट, जॅकी भाई, जॅकी भाई, एक मिनिट, आपकी शुभेच्छा.
जय हिंद, जय maharashtra. बड़े लोग बाबा, बहुत पावर है तुम लोग में, बहुत पावर है. ये पावर को अच्छा काम के लिए लगाने का, आए बाबा का सेवा करने का, और इधर जिधर आया है हमेशा आते रहने का, जब तक जान है बेटा.
देवी माँ, पूरा पावर इधर है घर में, समझ लिया? माँ की इज्जत करने का. झाला, जास्त बोलायचं नाही. बरोबर. स्वच्छ राहा, स्वस्थ राहा आणि शांत राहावा. भानगड नको, लफडे नहीं मांगताय. प्यार मोहब्बत से जीना. ठीक है बाबा लोग. जय हिंद, जय Maharashtra. All my affection and respects to CM Saab's family. Thank you for calling us here. आम्हाला इकडे बोलवलं, इतका आधार दिला, धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
आणि आता आपल्या समोर सुनील शेट्टी.
नमस्कार, कसे आहे सर्वे? एकदा दादा बोलले ना, त्याच्यानंतर काय बोलायचं आपल्याला, काय बोलायचं आहे? पण काय, प्रत्येक वर्ष मी इकडे येतो आणि बघतो की हे मोठंच होतं चाललेलं आहे. हे दहीहंडीचं हे स्पोर्ट झालेलं आहे तुमच्यासाठी साहेबांनी करून. पुढच्या वर्षाच हे ऑफिशियल स्पोर्ट झालेलं आहे, तर त्याचा मजा घ्या, पण सांभाळून हे करा. आणि हां, हे प्रो गोविंदा लीग पण झालेलं आहे. आता मी बघितलं याच्यात आपल्या वरलीमध्ये झालं होतं. तर तुम्ही वर्षानुवर्ष वाढवा आणि मोठा व्हा, हेच आहे माझं बोलणं तुम्हाला सर्वांना. साहेब बरोबर, साहेब CM आता आहे, पण माझ्यासाठी माझं भाऊच आहे, श्रीकांत पण आहे. माझा एक पर्सनल रिलेशनशिप आहे, त्यासाठी मी गणपती होऊ, दहीहंडी होऊ, वर्षानुवर्ष येतो. जय हिंद, जय maharashtra, thank you. आणि